लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राजूभाऊ शेटे यांनी राहुरी विधानसभा निवडणूक लढवावी अशी सहकाऱ्यांची एकमुखी मागणी पाहायला मिळाली आहे. राहुरी मतदारसंघामध्ये अपेक्षित विकास कामं झालेली नाहीत. डॉक्टर तनपुरे साखर कारखाना सुरू करण्यासाठी विधानसभा महत्त्वाची आहे. त्यामुळं सर्व सहकारी आणि युवा वर्गाची साथ असेल तर राहुरी विधानसभा निवडणूक आपण नक्कीच लढवू अशी घोषणा युवा नेते रामचंद्र उर्फ राजूभाऊ शेटे पाटील यांनी केली आहे. राहुरी येथील गाडगे महाराज आश्रम शाळेमध्ये सहकाऱ्यांचा विचारविनिमय मेळावा रविवारी 18 ऑगस्टला पार पडला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी राजूभाऊ शेटे पाटील यांनी जनतेचा आणि सहकाऱ्यांचा आग्रह असेल तरच आपण निवडणूक लढवू अशी विचारणा करताच उपस्थितांनी दोनही हात उंचावून निवडणूक लढवावी अशी भूमिका घेतली. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कार्यकर्ते गोविंद म्हसे होते.
15 वर्षापासून या तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत की जे सातत्याने भेडसावत असतात आणि जो कोणी लोकप्रतिनिधी होतो तो या ठिकाणी फक्त इलेक्शन पुरतच त्या मुद्द्यांकडे स्पर्श केला जातो आणि नंतर त्या मुद्द्याकडे पाहिलं जात नाही. या ठिकाणी तिसरा पर्याय पहिला शिवाजी गाड्यांच्या रूपाने पाहिला, परंतु अचानक ते गेल्याने या ठिकाणी भाऊंसारखं सक्षम नेतृत्व राहुरी नगर पाथर्डी या मतदारसंघाला आता मिळालेलं आहे. मग या भाऊंच्या या कार्यामुळं आमच्या सर्वांची इच्छा आहे की भाऊंनी या ठिकाणी नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघातून आमदारकीचं इलेक्शन लढवावं. त्यासाठी सर्व कार्यकर्ते तन मन धनांनी भाऊंना या ठिकाणी पाठिंबा देतील आणि भाऊ आम्हाला आदेश करतील त्याप्रमाणे या ठिकाणी कार्यकर्ते कामाला लागतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे.
सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेले आहे. त्यामुळे भाऊंनी 100% ही निवड.
निवडणूक लढवावी असं मला वाटतं. आज आया बहिणींची आबरू ईश्वर टांगली जात आहे. त्या ठिकाणी खरोखर एक जाणकार नेता सर्वसामान्य जनतेला पाहिजे नाही. आज नेते मंडळीमध्ये फक्त सत्तेची खुर्ची गरम करण्यासाठी चढाओढ लागली आहे. त्यासाठी फक्त राजूभाऊ शेटे हेच सर्वसामान्यांच्या मदतीला धावून येतील आणि ते येतातच. कुठलाही आमदार, कुठलाही माजी आमदार, आजी आमदार हे कोणी सर्वसामान्य नेत्या, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी नसून फक्त राजूभाऊ शेटेच हे सर्वसामान्यांच्या कामासाठी येतात. त्यामुळे राजूभाऊ शेटे यांनी निवडणूक विधानसभेची नगर पाथर्डी ही निवडणूक लढवावी आणि आम्ही सर्वजण राजूभाऊंच्या पाठीशी उभा राहू.
तर 100% बुलंद आवाज आणि बुलंद तोफेची खऱ्या अर्थाने गरज आहे. आता नको साहेब आणि आता नको दादा, आता फक्त खमकं नेतृत्व म्हणजे.
राजूभाऊचा कार्यकर्ता म्हणून नाही, कार्यकर्ता म्हणणं योग्य ठरणार नाही. एक सहकारी आणि सर्व सहकाऱ्यांची अशी इच्छा आहे की राजूभाऊंना निवडणूक लढवलीच पाहिजे. या तालुक्यातील असे काही जटिल प्रश्न आहेत की जसं राहुरीचं आठवडी बाजारतळ, राहुरी सहकारी साखर कारखाना, राहुरी कृषी विद्यापीठ, त्याच्यानंतर काही मुळा डॅम, त्यानंतर काही चाऱ्यांचा प्रश्न, काही सरकारी दवाखान्याचा प्रश्न, जे असे काही असे प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न कधीच मार्गी लागले नाहीत आणि कोणाकोण लागणार नाहीत, म्हणजे लागणार याची खात्री पटलेली आणि त्याच्यामुळं सर्व सहकार्यांनी ठरवलं की यावेळेस राजूभाऊंना विधानसभेत पाठवायचं. आता असं झालंय की राजूभाऊला ते माघारी घेता येणार नाही, म्हणजे निर्णय जाहीर करून टाकलाय सर्व सहकार्यांनी की राजूभाऊंनी ही उमेदवारी स्वीकारावी म्हणून आणि लढायला तयारी ठेवावी. आणि माझ्या सहित सर्व सहकार्यांची इच्छा आहे की त्यांनी आमदारकी लढवावी.
राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातली सर्व युवक, सर्व नेते मंडळी हे माझे सहकारी आज इथं विचार विनिमय बैठक लावलेली होती. त्या बैठकीमध्ये आम्हाला असा निर्णय घ्यायचा होता, जर आपल्याला पुढे कारखान्याची तयारी करायची का विधानसभेची करायची, तर विधानसभेची तयारी जर करायची असेल तर तुमचा वेळ पाहिजे, तर त्यांनी वेळ देऊ, बाकी तुम्हाला ज्या ज्या काय अडचणी असतील त्या सर्व पूर्तता करण्याची त्यांची तयारी आहे. आणि त्यांना एक प्रश्न विचारला, तो कारखाना का विधानसभा, तर त्यांनी हे सांगितलं आपल्याला दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, जो आधी येईल ते आपल्याला करायचं होतं. आता त्यामध्ये विधानसभेचा प्रश्न आधी आलेला आहे, त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की आपण आधी विधानसभा लढू आणि त्यानंतर कारखान्याचं काय आहे ते बघू. मग विधानसभा लढीत असताना मी त्यांना प्रश्न विचारला, विधानसभा आपल्याला कशासाठी लढवायची, तर त्यांनी सांगितलं जर आपल्याला कारखाना वाचवायचा असेल तर विधानसभा ही लढावंच लागेल, आणि मग विधानसभा लढायची असेल तर आपल्याला सर्व पाठबळ महत्वाचं आहे. मी त्यांना हा प्रश्न विचारला आहे, पाठबळाची गरज आहे, याच्यावर तुम्ही काय करताल, तर ते म्हणले आम्ही तन मन धनाने सर्व गोष्टी तुमच्या बरोबर राहू, आणि तो शब्द त्यांनी दिलेला आहे. आणि याच्यानंतर पुढं जिथं जिथं तुम्हाला अडचण असेल तिथं आम्ही त्या गावामध्ये स्वतः पुढे जाऊन तयारी करू आणि सर्व हे नेते मंडळी त्यांना पण विनंती करू का ज्या राहुरी तालुक्यामध्ये आजपर्यंत गेले 50 वर्ष जे आम्ही विश्वासाने सत्ता एका एका दोन दोन व्यक्तीकडे दिली, एक वेळेस यांच्याकडे, एक वेळेस त्यांच्याकडे, कुठल्याही व्यक्तीने आमची हा प्रश्न राहुरी तालुक्याचा प्रश्न कोणी सोडलेला नाहीये. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं शिवाजी राजे गाडेंसाठी आम्ही प्रयत्न केला आणि शिवाजी राजे गाडे हे अचानक गेल्यामुळं ही जबाबदारी तिसरा पर्याय म्हणून तुमच्यावर आहे आणि हे प्रश्न तुम्हीच सोडताल अशी त्यांना आत्मविश्वास असल्यामुळं त्यांचा हा विधानसभेचा आग्रह आहे. आणि मग आता आम्ही पुन्हा एक वेळेस बैठक घेऊन त्याच्यावरती निर्णय घेऊ आणि पुढे काय करायचं ते ठरवू.
याप्रसंगी बापूसाहेब धसाळ, सतीश बोरुडे, अविनाश पेरणे, संजय संसारे, नितीन काळे, कैलास शिरसाट, पोपट पोटे, शरद डुकरे, सतीश पवार, उमेश खिलारी, सचिन काळे, सुनील भुजाडी, साईनाथ कदम, सुरेश आजबे यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली. तर तालुक्यातील युवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सूत्रसंचालन अनिल येवले यांनी केलं तर निवेदक आप्पासाहेब ढोकणे यांनी सर्वांचे आभार मानले. राजूभाऊ शेटे यांच्या उमेदवारीमुळे राहुरी विधानसभा निवडणुकीत चांगलीच रंगत येऊ शकते. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.